अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Bhadrapad पौर्णिमेपासून तर भाद्रपद अमावस्येपर्यंत जो 15 दिवसाचा कालावधी असतो त्याला आपण पंधरवडा म्हणतो. याच्यामध्ये पितृ पंधरवडा असं म्हटलं जातं. या पंधरवड्यामध्ये पितरांची सेवा, पितरांचं श्राद्ध, भरणी अशा गोष्टी केल्या जातात. आता पितरांचं श्राद्ध म्हणजे काय, तर श्रद्धेने केलं जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याला पितृश्राद्ध म्हणतात. पितृदोष म्हणजे जो पितरांपासून लागलेला दोष आहे त्याला पितृदोष म्हणतात. म्हणजे पित्र वाईट आहेत का? नाही, पित्र हे कधीच वाईट नसतात. आता काही जण काय म्हणतात की जर आपण जिवंत असताना जर आजी आजोबांची झालं, सासू सासऱ्यांची झालं, पंजोबा पंजींची झाली, जर सेवा चांगली केली ना तर आपल्याला कधीच पितृदोष लागू शकत नाही. हे तेवढंच खरं आहे. पण म्हणजे आपल्याला पितरांची काही सेवा करावी लागणार नाही का, असं काहीही नाही आहे. हे जे दिवस असतात हे दिवस आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करण्यासाठी दिलेले असतात आणि याच्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. जेव्हा हा पितृ पंधरवडा असतो तेव्हा आपले सर्व पित्र जे असतात, पितृ जे असतात ते खाली येतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपण काय सेवा करतो हे पाहण्यासाठी ते आपल्याला येत असतात आणि आपली जी काही कामं विलंबित होत आहे त्याच्यासाठी आशीर्वाद देऊन जात असतात. आता पितरांचा दोष लागला तर ह्या गोष्टी कशामधून कळतात, तर पितरांचा दोष हा जो आहे तो फक्त सासू सासरे, पंजोबा पणजी, आजी सासू आजी सासू सासरे यांच्यापासूनच लागतो असं नाही. समजा तुमच्या घरामध्ये एखादी महिला असेल, तिचं बाळ जर गर्भामध्येच गेलं तर तोही एक पितृदोषाचंच कारण असतं. किंवा मग बाळ झाले आणि ते पोटात असेल किंवा बाहेर आलं आणि ते लगेचच गेलं, अशा गोष्टी ज्या असतात, खूप कारणं असतात की जे पितृदोषाची लक्षणे आहेत असं आपण ओळखू शकतो. पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत लागत असतो. जर तुमचे समजा सासू सासरे, त्यांचे म्हणजे आजी सासू आजी सासरे आणि त्यांचेही वरचे आई वडील असे जर सगळे जिवंत असतील ना तर तुम्ही त्यांची सेवा करा. पण ज्यांचे हे सर्व एक्सपायर झाले त्यांनी पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. या पंधरवड्यामध्ये जे पितृ असतात ते पितृलोकामधून खाली येतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपण आपलं काय चांगलं चाललंय हे पाहण्यासाठी ते खाली येत असतात. आणि चटकन पावणारे जे देव आहेत ना त्याच्यामध्ये आपली कुळदेवी असते आणि पितृदेव असतात. पितृदेवांची तुम्ही थोडी जरी मनापासून सेवा उपासना केली ना तरी ते लगेचच प्रसन्न होतात आणि भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असतात. जसं आपण वडिलोपार्जित जी संपत्ती असते त्याच्यामध्ये आपण आपला हक्क दाखवतो, त्याच हक्काने आपल्याला आपल्या पितरांचीही सेवा करायचीच आहे. आपल्या पितरांवरती तेवढाच हक्क आहे आणि त्यांची सेवा करायचीच आहे. जगामध्ये असा कुठलाही व्यक्ती नसेल की ज्याला पितरांसाठी काहीच सेवा करण्याची गरज नाही आहे, की जो इतका सुखी आहे. पितृदोष हा प्रत्येक व्यक्तीला लागलेला असतो. भले बऱ्याच लोकांना तो पितृदोष नसतो, पण सेवा करायला लागत नाही असं कधीच होत नाही. कारण पितरांची सेवा करणं कधीच वाईट नसतं. उलट जेवढी आपण चांगली सेवा करू ना तेवढं आपलंच चांगलं होणार आहे. त्यामुळे आपल्याला या पितृपंधरवड्यामध्ये सेवा करायचीच आहे. हा जो पितृपंधरवडा असतो हा पितृदेवांना समर्पित असतो. या पितृपंधरवड्यामध्ये ज्यांना पितृदोष लागलेले असतात ते पितृदोष जाण्यासाठी पिंडदान केलं जातं, नारायण नागबली केली जाते, कालसर्पाची शांती केली जाते किंवा पितरांच्या स्मरणार्थ आपल्याकडून किंवा आपल्याला जे काही दोष लागलेले आहेत त्या दोषाच्या रिलेटेड ज्या काही शांती वगैरे आहेत त्या या पितृपंधरवड्यामध्ये केल्या जातात. कधी कधी काय होतं की घरातला एखादा व्यक्ती आकस्मिक मृत्यू पावतो, त्याच्या खूप इच्छा असतात की मला हे करायचे, मला ते करायचे, माझा संसार सुखाचा करायचा आहे, माझ्या मुलाबाळांचं मला सगळं सेटल्ड करायचे आणि अचानकच एखाद्या आजाराने, दुर्दैवी अपघाताने किंवा काहीतरी गोष्टीने तो जातो आणि त्याची सगळी स्वप्न अधुरी राहतात. आपल्या स्वरूपात ती स्वप्न पूर्ण व्हावी अशी त्याची इच्छा असते, त्याची आत्मा इथे आजूबाजूला भटकत राहते, पण समजा आपल्याकडून ती स्वप्न त्याची पूर्ण होत नाही आणि त्याचे दोष आपल्याला पितृदोष म्हणून लागत असतात. तर या पितृपंधरवड्यामध्ये तुम्हाला पितृदोष आहे की नाही हे कसं ओळखावं मी तुम्हाला मार्गदर्शन करते, पण तुम्हाला फक्त व्हिडिओ पाहून ह्या गोष्टी करायच्यात असं नाही, तुम्हाला योग्य सल्ला योग्य गुरुजींच्या थ्रू घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तसे उपाय करायचे आहेत. कारण काय होतं की आपण काय करतो, कुठेतरी एखाद्याने हे सांगितलं ते सांगितलं ते करायला जातो आणि त्याचे दोष आपल्यालाही लागतात आणि एखाद्या व्यक्तीने चुकीचं सांगितलेलं असेल तर त्या व्यक्तीलाही त्याचे दोष लागतात. तर आता आपण कारणे बघूयात. समजा तुमचा मुलगा मुलगी चांगले शिकलेले आहेत, दिसायला चांगले आहेत, नोकरी आहे, वेल सेटल्ड आहेत, पण तरीसुद्धा त्यांचं लग्न जमतच नाही आहे. तुम्ही खूप प्रयत्न केला, सांगीन त्या शांती केल्या, सांगीन ते उपाय केले, सेवा केले, पण तरी त्यांच्या लग्नामध्ये काडीभरही तुम्हाला कुठे गुण दिसत नाही, तर तिथे तुम्हाला पितृदोष आहे. अशा वेळी तुम्हाला तुमच्या एखाद्या ब्राह्मणाकडे, गुरुजींकडे जाऊन तुमची जी जन्मकुंडली आहे ती दाखवायची आहे आणि त्यांना विचारायचं आहे की मला पितृदोष आहे का, आणि त्यावरती आपल्याला उपाय करायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं कसं तरी लग्न झालं, पण जर तुम्हाला संततीच होत नसेल, संतती होण्यामध्ये तुम्हाला प्रचंड ताण येत असेल, रिपोर्ट सर्व नॉर्मल आहेत पण तरीसुद्धा तुम्हाला संतती राहत नसेल, तर अशा वेळी तुम्हाला प्रखर पितृदोष आहे. अशा वेळी तुम्ही गुरुजींना जाऊन विचारू शकता की मला प्रखर पितृदोष आहे का. तिसरी गोष्ट म्हणजे समजा तुम्हाला गर्भधारणा तर होतीये पण तुमचं बाळ गर्भामध्ये टिकतच नाहीये, सतत तुमचा गर्भपात होत आहे, किंवा मग गर्भधारणा होतीये, 7वा महिना झाला, बाळ जन्माला आलं आणि ते मृत पावलं, किंवा बाळ होतंय पण सतत सतत ते मरण पावलं जाते. अशा ज्या गोष्टी घडतात ना त्या जर प्रखर पितृदोष असेल ना तरच घडतात. त्याचप्रमाणे कारण ते जे पितृ असतात ते अतृप्त असतात, मग ते तुमच्या वंशाची वृद्धी होऊन देत नाहीत, तुमच्या वंशाची वाढ होऊ देत नाही. काही घरांमध्ये असं होतं की मुलाचं आणि त्याच्या वडिलांचं कसलंच पटत नाही, मुलगा एकीकडे आणि वडील एकीकडे असतात, ते एकमेकांच्या तोंडाकडेही बघत नाही, कधी बोलतही नाही. काही ठिकाणी तर मुलं वडिलांना मारतात, इतकं म्हणजे प्रचंड म्हणजे ते म्हणतात ना प्रचंड अशा दुर्दैवी घटना अशा खूप ऐकायला मिळतात. हे आपण प्रखर पितृदोषाचंच लक्षण आहे. काही घरामध्ये असं होतं की आई वडिलांचं आणि मुलाचं कसलंच पटत नाही, तो मुलगा त्यांचं काहीही ऐकत नाही आणि त्यांना काडीचीही किंमत देत नाही, हे सुद्धा तसंच होतं. किंवा सासू आणि सुनेचं भांडण होत असेल ना, ते आता कधीतरी होणं एक वेळ ठीक आहे, पण सततच होत असेल, काही कारणच नाही आहे पण सतत भांडण होत असेल तर तेही प्रखर पितृदोषाचं लक्षण आहे.
काही ठिकाणी असं होतं की अमावस्या आणि पौर्णिमा जवळ आली की घरामध्ये खूप भांडण होतं, काहीही कारण नसताना खूप वाद होतात आणि ते इतके पेटले जातात की त्याचे शांती होईल असं वाटतच नाही. इतकं म्हणजे वाद आपला वाढत असतो अमावस्या आणि पौर्णिमा जवळ आली की, तेव्हा त्यालाही प्रखर पितृदोष म्हटलं जातं. नोकरी न लागणं, तुमची मुलं मुली चांगले शिकलेले आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजला शिकलेत, पण तरीसुद्धा त्यांना कुठेच नोकरीमध्ये यश येत नाही आहे. किंवा तुमचे पती नोकरी करत आहेत पण अचानकच त्यांनी नोकरी सोडून दिली आणि ते नोकरीच करत नाही, ते घरात बसून राहतात, त्यांना कुठून जॉबची ऑपॉर्च्युनिटी आली तरी ते जात नाही किंवा ऑफिसमध्ये बोलवलं तरी जात नाही. हे सर्व पितृदोष असतात आणि ह्या दोषामुळे त्या व्यक्तीला ते काम करू दिलं जात नाही. हे प्रखर पितृदोषाची लक्षणे आहेत. किंवा मग तुमची मुलं खूप व्यसनी असतील, पती खूप व्यसनी असेल, सतत धूम्रपान मद्यपान या गोष्टी करत असेल, सतत दारू पीत येणं, घरात शिवीगाळ करणं, मारहाण करणं, कधीच एखाद्याला नाही का इज्जत न देणं, अशा गोष्टी पण पितृदोषाचीच लक्षणे आहेत. तुमच्या घरामध्ये सतत अपघात होत असेल, एखाद्या वेळी अपघात झाला ठीक आहे, 2-3 वेळा झाला ठीक आहे, पण सतत वारंवार ॲक्सिडेंट होत असेल तर तेही पितृदोषाचं लक्षण आहे. आता तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण पितृदोष हे काही खूप वाईट आहे असं नाही आहे. पण जर पितृदोष लागला असेल आणि त्याच्यावर तुम्ही योग्य उपाय योग्य वेळी केले ना तर त्यातून तुम्ही नक्कीच मुक्तता मिळवू शकता. तर मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे की पटकन प्रसन्न होणारे जे देवता आहे त्याच्यामध्ये पितृदेव आणि आपली कुळदेवी असते. तुम्ही पितरांना काहीही आपल्याकडून नको असतं, प्रॉपर्टी, संपत्ती, सोने, दागिने असं काहीही त्यांना नको आहे. त्यांना फक्त तुमची सेवा, तुम्ही त्यांच्या स्मरणार्थ काय करताय, त्यांना काय खाऊ घालताय, काय दान करताय, या गोष्टी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. बाकी त्यांना काहीही नको असतं. पितृदोष जाण्यासाठी पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही जर दान केलं ना तर त्यालाही अतिशय विशेष असं महत्त्व आहे. तो एक विशेष उपाय, विशेष सेवा मानली जाते. पितरांना काही नको असतं. ते पितृपंधरवड्यात फक्त एवढंच पाहायला येतं की आमची काय सेवा केली जाते, आपल्या घरातल्यांचं काय चाललंय, त्यांचं चांगलं चाललं आहे का, ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद द्यायलाच आलेले असतात. पण तुम्ही त्यांचं स्मरण करताय का, तुम्ही त्यांच्या स्मरणार्थ कोणाला जेवायला घालताय का, त्यांच्यासाठी जेवण ठेवताय का, या सर्व गोष्टी पण ते पाहत असतात आणि तेवढ्यानेच ते प्रसन्न होतात जर तुम्ही श्रद्धेने या गोष्टी केल्या तर. आज जेवढी कारणं मी तुम्हाला सांगितलीत ही कारणं जी आहेत ना ही प्रखर पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. आपल्या आयुष्यामध्ये खूप कामं अशी असतात की सगळं काही चांगलं असून ती कामं विलंबित होत असतात. तर ती जी कामं असतील, लग्न असेल, नोकरी असेल, संतती असेल, शिक्षण असेल, अशा ज्या गोष्टी असतात ना ह्या सगळ्या प्रखर पितृदोषामुळे लागलेल्या असतात. तर अशा वेळी मी तुम्हाला फक्त एकच मार्गदर्शन करेल की तुम्ही तुमची जन्मकुंडली, तुमची लग्न कुंडली जी आहे ती एका योग्य ब्राह्मणाकडे, योग्य गुरुजींकडे घेऊन जा आणि त्यांना तुम्ही विचारा की आमच्या पत्रिकेमध्ये पितृदोष आहे का.
त्यांनी जर तुम्हाला सांगितलं की पितृदोष आहे आणि त्या पितृदोषावरती काय उपाय करायचे हेही त्यांच्याकडून विचारून घ्या. त्यांच्या सल्ल्याने तुम्ही योग्य ते उपाय करा आणि या पितृदोषातून मुक्ती मिळवा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला घर बसल्याही पितृदोषाचे अनेक उपाय करता येतात. ते उपायही आपण नेक्स्ट व्हिडिओमधून नक्कीच पाहूयात की जे की तुम्हाला विनामूल्य करायचे आहेत आणि ते उपाय करूनही तुम्ही पितृदोषातून मुक्ती मिळवू शकता. पण त्याआधी मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही गुरुजींकडून योग्य सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या, कोणते उपाय तुम्हाला करायला हवेत हे तुम्ही त्यांना विचारा आणि त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच करा. प्लस मी तुम्हाला घरगुती उपायही नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे की ज्याचाही तुम्हाला खूप छान अनुभव येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इतकंच सांगितलं की पितृदोष म्हणजे काय, पितृ पंधरवडा म्हणजे काय, पितरांची आपण कोणती सेवा केली नाही किंवा पितृदोष आपल्याला का लागतो आणि त्याची लक्षणं काय हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतलेलं आहे. तर अगदी छोटीशी माहिती होते, ही माहिती मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth, bless you all.